अरे वाऱ्या घाल चू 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 काय शिजाक नको ता
त्याला आहे का दिसत नाही का काय
काय
माय धनु ह्या जाळून काय खाऊक शिकतास रे काय इतक्या खातास बू तू हा
हे बाय तंदुरी म्हणतात का तंदुरी बाहेर लय महाग असता तुका काय माहिती हा
तुका काय माहिता माका सांगा नको रे तंदुरे तुमच्यो इतको नारळ हा ना इतक्या वाटाप घालून रसे खावा ह्या काय जाळून खातात चरब्यो काढतात रे कित्या म्हणू हा
काय नाही चांगला असता तुका काय माहिती हा तुका काय कळायचं नाही तुम्ही वाटप घालून खायतीलाच
चांगला म्हणून ह्या पोराची तंगडी तोडू कोई पहिली ह्यो पोरीलो काय लय ते तुझी वाट लावता समजलं
मोबाईल वर रेसिपी बघलोय तुका काय माहिती आहे
तू या मोबाईल वर दिवसभर बघित राहशीत रे आणि हे का फुलवशीत तुझं बापूस गव्हर्नमेंट नोकर रे इतक्या खाऊक शिकलस तो हा?
तसं त्याचो बापूस असात वाईट काहीतरी नाही.
अरे तुझं बापूस गव्हर्नमेंट नोकर हा तो शेतकरी हा तो भिकेक नाही लागतो लो
अगे ह्या ना काय भिकेक लागा कोता वाटाप मी तुझा वाटाप वाचवते समजलं का एक नारळ नारळ किती महाग झालो माहिती असाच खावचा येतला
भिकेक अरे नारळ महाग झाले तरी ह्या काय जळून कोळसो करू घ्या का लय मजा वाटता तुमका
जे आधीचे लोक कशाच भाजून खायत होते
तुझ्यो एक दिवशी ना तंगडो तोडतलय कुत्र्या को- कोय कोय करीत जाता तसो जाव कोयस तू या कोय कोय करीत तंगडीवर करून त्याशिवाय तू या माका गावतलच नाही सपाट्या
तर चांगला खातव तरी तुमका वा- बोला का नावा ठेवू काही तुमका
या चांगला झाला तो कोळसो झालो मेले
काय नाही चांगला लोक असेच खातत त्याका लय पैसो घालूचो लागता असला खाव समजलं तुका काय
लोक खात लय पैसो क्या का होयो आपण घरात करून खायाचा वाटपाचा इतक्या निर्मूळ ह्या क्या का बकाचा कानपाट रंगीन पुढे आणि बोलशीत तर समजलं लय तुझ्या आली मी हे नखरे बघतोय त्याची वाट लाई गेलं माझ्या दिलाची तुझ्या बरोबर आ
बघ कसा भारी दिसता.
तू गप घे चार मित्र येतात त्या निमसान खावच्या असेल
खावकाच येत नाही तर क्या काय येत तुका खावच्या आचेनच येत पैसे कोणी घातले तुया काय मितियानी?
हम्म आता ते मी तियान घातल्यान थोडे मी घातले आणि या टायमाक आम्ही तेलाचो डबो सुद्धा आणलो समजलं ना फुकट नाही.